पुण्यातील खुनाचं सत्र काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. दोन दिवसांपूर्वीच धायरीत एका तरुणाच्या खुनानंतर कात्रजमध्ये एका एकोणवीस वर्षीय तरुणाचा खून करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तरुण आणि त्याच्या मित्रांचे कात्रजमधील एका टोळीशी जुने वाद होते. वर्षभरांपूर्वीच त्यांच्यात भांडणं झालेले आणि त्याचाच राग त्यांनी एकोणतीस जुलैच्या रोजी काढला. या गुन्ह्यात सहभागी असणाऱ्या दहा आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. दहा पैकी तीन आरोपींची वय ही अठरा वर्षापेक्षा जास्त, तर उर्वरित सात आरोपी हे अल्पवयीन आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण या संपूर्ण घटनेची माहिती घेणार आहोत आणि पाहणार आहोत की नेमका हा प्रकार काय, मयत तरुणाच्या मित्राचे आणि संबंधित टोळीचे काय वाद होते, याची सुरुवात कुठून झाली पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. पुण्याच्या कात्रजमध्ये मस्के चाळ आहे. त्याच्या गल्ली नंबर तीन मधील ओहाळ वाड्यात ओमकार राजेंद्र दानवले नावाचा एकोणवीस वर्षीय तरुण आपल्या कुटुंबासोबत राहतो. एकोणतीस जुलैच्या रात्री त्याचा मित्र abhijeet auchare हा त्याला भेटण्यासाठी आला होता. पूर्वी तोही मस्के चाळीतच राहायचा, पण जवळपास वर्षभरापूर्वी त्याच्या कुटुंबाने खोली बदलल्यामुळे त्याला खाडी चौकात जावं लागलं होतं. पण तरीही त्याला आपल्या मित्रांसोबत संबंध काही तुटले नव्हते. तो दररोज त्यांना भेटण्यासाठी चाळीत येत असायचा. मंगळवारी सुद्धा संध्याकाळी abhijeet auchare हा ओमकार दानवलेला भेटण्यासाठी आला होता. तसंच त्याच्यासोबत त्याचा आणखीन एक मित्र यश घोळके सुद्धा होता. मस्के चाळीच्या साई स्नेह रुग्णालयाजवळ तिघांनी बराच वेळ गप्पा मारल्या, ज्यानंतर रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास यश हा घरी जाण्यासाठी निघाला. पण पाऊस सुरू असल्यामुळे ओमकार आणि अभिजितने त्याला आपल्या वेस्पा कंपनीच्या स्कूटरवर सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते निघाले. अभिजित हा स्कूटर चालवत होता, तर ओमकार आणि यश हे दोघे मागे बसलेले होते. स्कूटर जेव्हा कात्रजच्या जैन मंदिराजवळ पोहोचली तेव्हा त्यांना समोर आठ ते दहा जणांचं टोळकं उभं असलेलं दिसलं. त्यामधील Soham Dhumal आणि Sanket Ranuse हे त्यांच्या ओळखीचे होते. त्यांच्यासोबत यांचा जुना वाद होता. स्थानिक सूत्रांनुसार अशी माहिती समोर येते की धुमाळ रेणुसे टोळी आणि ओमकार अभिजित यांच्यात परिसरातील वर्चस्वावरून भांडणं झाली होती. गेल्या नवरात्रीत त्यांच्या वादाला भडका उडून दोन्ही टोळीत हाणामारी सुद्धा झालेली, ज्यानंतर एकमेकांवर हल्ला करणे, खुन्नस देणे असे प्रकार दोन्ही बाजूने सुरू होते. पण या धुमाळ रेणुसे टोळी ही अट्टल गुन्हेगारांची टोळी आहे. त्यांच्यातल्या अनेक जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. आता पुन्हा घटनास्थळावर येऊयात. तर जैन मंदिराजवळ धुमाळ रेणुसे टोळी उभी होती आणि त्यांनी या तिघांना स्कूटरवरून जाताना पाहिलं, पण तेव्हा ते काहीही बोलले नाही. पुढे अभिजित आणि ओंकारने यशला त्याच्या घरी सोडलं आणि परत जात असताना टोळीने त्याला अडवून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. पण हे दोघं परिस्थिती ओळखून स्कूटरच्या खाली उतरले नाही.
धुमाळ रेणुसे टोळींकडून त्यांना गाडीवर बसल्या बसल्या मारहाण सुरू होती. तितक्यात Soham Dhumale याने त्याच्या जवळील धारदार शस्त्राने जबर वार केला, पण ओमकार खाली वाकल्याने तो वार अभिजितच्या डोक्यात बसला आणि त्याला झांज आली. पण त्याने स्कूटरचा हँडल सोडलं नाही. तो एस्केलेटर आवळून वेगाने स्कूटर तिथून काढण्याच्या तयारीत होता, पण पाऊस सुरू होता आणि त्याच्या डोक्यावर वार झाल्यामुळे त्याला सुधरत नव्हतं. म्हणून स्कूटर काही अंतरावर जाऊन स्लिप झाली आणि हे दोघंही खाली पडले. खाली पडल्यानंतर ओमकार तर पटकन उठून तिथून अंधारात पळून गेला, पण अभिजितच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्याला उठता आलं नाही. तितक्यात Soham Dhumal आणि संकेत रेणुसे हे आपल्या टोळीसह मागून धावत आले आणि त्यांनी अभिजितच्या डोक्यावर आणि मानेवर धारदार शस्त्राने वार करण्यास सुरुवात केली. हे सगळं ओमकार अंधारात लपून पाहत होता. पुढे या धुमाळ रेणुसे टोळी तिथून हवेत हत्यारं नाचवत एरियात दहशत माजवण्याचा प्रयत्न करत होती. Soham Dhumale यांनी हवेत हत्यारं नाचवून आम्ही इथले भाई आहोत, आमच्या नादी लागला तर कुणालाही सोडणार नाही असं मोठमोठ्याने ओरडण्यास सुरुवात केली. त्याला पाहून आसपासचे उभे असणारे लोक सुद्धा घाबरून दूर गेले. तसंच त्यात तो त्याच्याकडे हत्यार दाखवून म्हणाला की मी मांजरीला जरी राहत असलो तरी या एरियाचा भाई मीच आहे. त्यांची अशी दहशत पाहून लोकांनी तिथून पळ काढला आणि जे आपल्या घराच्या दरवाजातून आणि खिडकीतून हा प्रसंग पाहत होते ते सुद्धा भीतीने दरवाजा खिडक्या लावून बसले. त्यानंतर धुमाळ रेणुसे या टोळी तिथून आरडाओरड करत निघून गेली. दरम्यान आपला जीव वाचवून अंधारात लपवून बसलेला ओमकार हा बाहेर आला आणि त्याने अभिजितला पडलेल्या ठिकाणी धाव घेतली. तेव्हा त्याला तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्याने ताबडतोब आपला मित्र गणेश चव्हाणला फोन करून बोलावून घेतलं. तसंच पोलिसांना सुद्धा फोन केला. ते दोघेही अगदी काही मिनिटात घटनास्थळी आले आणि त्यांनी अभिजित याला एका रिक्षात टाकलं आणि रिक्षा भारती रुग्णालयात घेऊन गेले. त्या दरम्यान ओमकारने यश घोडकेला सुद्धा आपल्यासोबत घडलेला प्रसंग सांगितला. पुढे तोही मागून रस्त्यावर पडलेली त्याची स्कूटर घेऊन रुग्णालयात आला. डोक्यात मार लागल्याने अभिजितची तब्येत गंभीर होती आणि याची कल्पना भारती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी त्यांना दिली होती. उपचार सुरू असताना ओमकारने त्याच्या कुटुंबियांना सुद्धा रुग्णालयात बोलावून घेतलं आणि एकोणतीस जुलैच्या मध्यरात्री ओमकारने स्वतः आंबेगाव पोलीस स्थानकात जाऊन घटनेची माहिती दिली. त्या आधारावर Soham Dhumal, संकेत रेणुसे आणि पृथ्वीराज पवार यांच्यासह सात अल्पवयीन गुन्हेगारांवर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला. पण एकतीस जुलैच्या दुपारी उपचारांदरम्यान Abhijeet Auchareचा मृत्यू झाल्यामुळे कलमात हत्येचा गुन्हा सुद्धा जोडण्यात आलाय. दरम्यान तीस जुलैच्या दुपारपर्यंत सर्व आरोपी अटकेत होते. त्यांच्यातला Soham Dhumale, संकेत रेणुसे आणि पृथ्वीराज पवार यांना न्यायालयाने चार ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर सात अल्पवयीन आरोपींना बालसुधारगृहात टाकण्यात आलंय. सध्या या प्रकरणातील अधिकचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती देवधर या करतायत. पण या घटनेमुळे पुन्हा तरुणांमधील वाढती गुन्हेगारी समोर आली आहे. आता अशी गुन्हेगारी थांबवण्यासाठी प्रशासनाने काय करावं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.